पुढील 2 दिवसांमध्ये राज्यातील बहुतांश भागामध्ये मॉन्सून पोहोचण्यासाठी अनुकूल वातावरण तयार होणार आहे. नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आपल्या राज्यामध्ये पुढच्या 24 तासांमध्ये कोणत्या भागात मुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता आपल्याला इथून दाट निर्माण होताना दिसतोय. आपल्याला मॉडेल्स काय नेमकं अंदाजा देत आहेत आणि आपल्या राज्यामध्ये सध्याची परिस्थिती, ढगाळ वातावरण कुठल्या भागामध्ये पाहायला आपल्याला भेटतोय. तर आपण पाहू शकता सध्या आपल्या राज्यामध्ये दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये ढगांची वाटचाल वाढलेली आहे आणि पुढच्या 24 तासांमध्ये सुद्धा दक्षिण पश्चिमच्या भागामध्येच मुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता आपल्याला इथून पुढे निर्माण होताना दिसतोय. तसंच आपण पाहू शकता विदर्भातील पूर्वी भागामध्ये मागच्या 24 तासात पाऊस झालेला नाही आहे. कोरडे वातावरण मागच्या 24 तासांमध्ये पाहायला भेटलेले आहेत, पण लवकरच विदर्भामध्ये सुद्धा पाऊस वाढणार आहे. यानंतर पश्चिम विदर्भामध्ये सुद्धा मागच्या 24 तासात पाऊस झालेला आहे आणि उत्तर मध्य महाराष्ट्राच्या भागात सुद्धा तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत पाऊस पाहायला आपल्याला आपल्या राज्यामध्ये भेटलेला आहे. आपण जर सायक्लॉनिक सर्क्युलेशनचा स्थितीचा तुम्हाला अंदाजा दिला तर इकडे एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन आंध्र प्रदेशच्या भागावर बनलेला आहे आणि मॉन्सूनी ट्रफ सध्या मुंबई आणि इकडे दक्षिण विदर्भाच्या भागापासून चाललेली आहे. लवकरच आपल्याला हे मॉन्सूनची ट्रफ आपल्या राज्यामध्ये विदर्भातील बहुतांश भाग, इकडे मध्य महाराष्ट्राचा उत्तर भाग आणि इकडे कोकणचा बहुतांश भागापर्यंत पोहोचताना दिसणार आहे. पुढील 2 दिवसांमध्ये यामध्ये वाटचाल वाढणार आहे आणि हळूहळू मान्सून राज्यातील बहुतांश भागापर्यंत पोहोचणार याची शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात येत आहे. मित्रांनो, पुढील 24 तासाचा अंदाजा जर मी तुम्हाला हवामानाचा दिला तर इथे पाहू शकता पुढच्या 24 तासांमध्ये राज्यामध्ये दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये आज मुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. जोरदार मुसळधार पाऊस पुण्याच्या भागामध्ये आज होऊ शकते अशी शक्यता आपल्याला इथे दिसत आहे. सोलापूर, सांगली आणि कोल्हापूरमध्ये सुद्धा आज मुसळधार पाऊस काही भागामध्ये कोसळू शकते अशी शक्यता इथून निर्माण होत आहे. सोलापूरमध्ये सुद्धा आज मुसळधार पाऊस कोसळणार आहे. बीडमध्ये सुद्धा आज मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकते. अहिल्यानगरपर्यंत आज पाऊस होण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा आज पाऊस होण्यासाठी अनुकूल वातावरण आपल्याला यापुढे दिसत आहे. आपण जर विदर्भाचा भाग बघितला तर इकडे बुलढाणा, तसंच अकोला, अमरावती, तसंच यवतमाळ आणि वाशिम या भागात तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे. वर्ध्यामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकते. हा पाऊस सर्वत्र नाही पडणार विदर्भामध्ये, पण तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत पाऊस पडू शकते. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी पाऊस पडण्यासाठी अनुकूल वातावरण आहे. नांदेड, परभणी, हिंगोली या भागात सुद्धा तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकते. लातूर, धाराशिव आणि बीडमध्ये सुद्धा काही ठिकाणी पाऊस होण्यासाठी अनुकूल वातावरण आहे. बीडच्या दक्षिण भागामध्ये आज मुसळधार पाऊस होण्याची अनुकूल परिस्थिती आपल्याला दिसत आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्येही मुसळधार पाऊस कोसळू शकते आज. तसंच इकडे रायगडमध्ये खास करून आपल्याला तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत काही भागामध्ये पाऊस होण्यासाठी अनुकूल वातावरण आहे. मुंबई, ठाणे आणि पालघर या तिन्ही भागामध्ये पुढच्या 24 तासात पाऊस होण्यासाठी अनुकूल वातावरण आहे. एक दोन ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊससुद्धा पाहायला भेटू शकते. नाशिकच्या भागात सुद्धा आज पाऊस होऊ शकते. जळगावमध्येही आज पाऊस होण्यासाठी अनुकूल वातावरण दिसत आहे.
एकंदरीतच राज्यातील बहुतांश भागामध्ये आज पावसाचा अंदाज आहे आणि खास करून दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये आज राज्यात खास करून पावसाचा जोर अधिक वाढण्याची शक्यता आपल्याला आजपासून दिसत आहे. आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये विदर्भामध्ये सुद्धा पाऊस वाढण्यासाठी अनुकूल वातावरण आपल्याला यापुढे दिसत आहे. मित्रांनो, 13 तारखेला सुद्धा राज्यामध्ये दक्षिण पश्चिमच्या भागातच पावसाचा जोर अधिक असणार आहे आणि कोकण किनारपट्टीमध्ये अतिवृष्टीसुद्धा काही भागामध्ये पाहायला भेटू शकते, अशी शक्यता मॉडेलमध्ये आपल्याला दिसत आहे. दक्षिण पश्चिममध्ये सोलापूर, सांगली आणि कोल्हापूरमध्ये अतिशय जबरदस्त पाऊस पाहायला भेटू शकते आणि मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला भेटू शकते. मराठवाड्यामध्ये पावसाचा जोर आणि विदर्भामध्ये पावसाचा जोर कमी असणार आहे, पण हा पाऊस मराठवाडा आणि विदर्भामध्ये सुद्धा येणाऱ्या दिवसामध्ये वाढताना आपल्याला दिसणार आहे. अंदाजा जर आपण समोरचा बघितला तुम्हाला आणि सांगितलं तर 14 तारखेला विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस वाढणार आहे आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी पाऊस वाढताना आपल्याला दिसू शकते. त्यानंतर जर समोर वाढलं आणि जर आपण बघितलं आणि तुम्हाला अंदाजा दिला तर 15 तारखेला विदर्भामध्ये पाऊस वाढण्यासाठी अनुकूल वातावरण दिसतोय आपल्याला. आणि 15 तारखेला इथे आपण पाहू शकता विदर्भामध्ये खास करून काही भागामध्ये मुसळधार पाऊस होण्यासाठी अनुकूल वातावरण आहे. तर 18 तारखेवर आलं, 17-18 तारखेचा आपण जर तुम्हाला अंदाजा दिला तर विदर्भामध्ये आणि मराठवाड्यामध्ये पाऊस वाढताना दिसतोय आपल्याला. आणि 17 तारखेचा जर आपण अंदाजा दिला तर 17 तारखेला सुद्धा आपल्या विदर्भामध्ये पाऊस वाढताना दिसतोय आपल्याला. 18 तारखेला सुद्धा विदर्भात, मध्य महाराष्ट्रात आणि मराठवाड्यात अनेक भागामध्ये पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. त्यानंतर जर समोर वाढलं आणि 19 तारखेचा अंदाजा दिला तर 19 तारखेला विदर्भात काही भागामध्ये आपल्याला अतिवृष्टीसुद्धा पाहायला भेटू शकते, अशी शक्यता इथून प्रामुख्याने आपल्याला निर्माण होताना दिसतोय. आपण जर 20 तारखेवर आला तर विदर्भामध्ये खास करून पश्चिम भागामध्ये आपल्याला विदर्भामध्ये जबरदस्त पाऊस पाहायला भेटू शकते, अशी शक्यता यापुढे आपल्याला मॉडेलमध्ये दिसत आहे. आणि येणाऱ्या दिवसामध्ये शेतकऱ्यांना नक्कीच आहे की पाऊस हा दिलासा देणार आहे आणि मॉन्सूनसुद्धा राज्यातील बहुतांश भागामध्ये पोहोचण्यासाठी अनुकूल वातावरण इथे आपल्याला पुढे निर्माण होताना दिसतोय. मित्रांनो, पुढील 24 तासांमध्ये राज्यातील कोणत्या भागामध्ये मुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता आहे तर यामध्ये सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, तसंच इकडे जर आपण सोलापूरचा भाग बघितला, धाराशिव आणि इकडे जर बीडचा भाग बघितला, पुणेचा भाग बघितला, रायगडचा भाग बघितला, रत्नागिरीचा भाग बघितला तर या भागामध्ये पुढच्या 24 तासांमध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस तर एक दोन ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊससुद्धा आपल्याला पाहायला भेटू शकते. मॉडेल आपल्याला असं इंडिकेशन्स या भागामध्ये दाखवत आहेत. त्यानंतर जर आपण नांदेड, लातूर, परभणी, हिंगोली, जालना आणि बीडचा उत्तर भाग बघितला तर या भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्यासाठी अनुकूल वातावरण आपल्याला दिसत आहे पुढच्या 24 तासांमध्ये.
हलका ते मध्यम स्वरूपाचा एक दोन ठिकाणी पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकते. छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगरमध्ये सुद्धा पाऊस होऊ शकते. पुढच्या 24 तासांमध्ये पालघर, ठाणे, मुंबई या भागात सुद्धा तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकते. नाशिक, जळगावमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकते. बुलढाणा, अकोला, यवतमाळ, अमरावती, वर्धा, इकडे नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि यवतमाळ आणि वाशिमपर्यंत काही ठिकाणी तुरळक ठिकाणी पावसाचे सरी आपल्याला आज दुपारनंतर पाहायला भेटू शकतात किंवा संध्याकाळपर्यंत या भागामध्ये विजेच्या कडकडाटासोबत आपल्या विदर्भामध्ये पाहायला भेटू शकतात. तर एकंदरीतच राज्यामध्ये पाऊस हळूहळू आता इथून वाढणार आहे आणि यापुढे पेरणी योग्य वातावरण शेतकऱ्यांसाठी पावसामुळे तयार होण्याची शक्यता दिसत आहे. तर या व्हिडिओमध्ये आणि या अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.